नमस्कार मित्रांनो, गुजरातच्या अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील मेघानी नगर परिसरात झालेल्या विमान दुर्घटनेत मोठी मनुष्यहानी झालेली आहे. या विमानातून तब्बल दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. याच अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचे दुःखद निधन झाल्याची बातमी समोर आलेली आहे. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या निधन झाल्याची माहिती खासदार परिमल नाथवानी यांनी दिलेली आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या पत्नी अंजली या लंडन येथे परत आणण्यासाठी लंडनला जात असताना मात्र दुर्दैवाने विजय रुपाणी यांनी या भीषण अपघातात या जगाचा निरोप घेतलेला आहे. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा जन्म दोन जू दोन ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी झालेला होता. त्यांना दोन मुलं आणि एक मुलगी असून त्यांची मुलगी विवाहित आहे. त्यांच्या एका मुलाचे कार अपघातात अगोदरच निधन झालेले आहे. सात ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी ते गुजरातचे सोळावे मुख्यमंत्री बनले. त्यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस दरम्यान गुजरातचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण देशभरात शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.